Good morning. मी तुमचा मित्र प्रमोद या आठवड्यातल्या वीकली घडामोडीसह हे व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. हा व्हिडिओ नंबर 85 आहे आणि तुमच्या या प्रतिसादाबद्दल आणि तुमच्या या सर्व एन्करेजमेंटबद्दल आपल्याला धन्यवाद. या वीकच्या सगळ्यात मोठी आश्वासक घटना म्हणजे बाय मंथली RBIने पॉलिसी मार्केट फ्रेंडली जाहीर केली. ती कशी, ती आपण पाहूया. रेपो रेट म्हणजे ज्या रेटने बँका, सहकारी बँका, सरकारी बँका, खाजगी बँका रिझर्व्ह बँकेकडनं जसं गरज पडेल तसा पैसा कर्जारूपी घेता, तो रेट हा 6 टक्क्यावरनं एकदम 50 बेसिस पॉईंट म्हणजे 0.5%ने कमी करून 5.5% केलेला आहे. हा खूप मोठा कट आहे आणि गेल्या 6 महिन्यातला हा एकूण 1%चा रिडक्शन आहे. ही खूप मोठी फिगर आहे बँकेच्या व्यवहारासाठी. म्हणजे बँकांना आता रिझर्व्ह बँकेकडनं 1% कमी दराने कर्ज उपलब्ध होणार आहे. याच्यातलं भावना अशी आहे की हे जे बँकाला स्वस्त कर्ज रिझर्व्ह बँक देत आहे, ते त्यांनी तशाच्या तसं ग्राहकांना पास ऑन करावं, जेणेकरून होम लोन, पर्सनल लोन आणि कार लोन स्वस्त होतील. हे सगळं करण्याची भूमिका एकच आहे की मार्केटमध्ये स्वस्त कर्ज मिळालं तर मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आणि उद्योजक हे आपले आपले जे पोस्टपोन केलेले जे काही बाईंग अपॉर्च्युनिटीज असतात किंवा इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज असतात फॅक्टरीजमध्ये किंवा बिझनेसेसमध्ये आणि होम लोन्स आणि कार लोन्स आणि बाकीच्या पर्सनल नीडचे जे काय बाईंग अपॉर्च्युनिटीज असतात, त्या सगळ्या ते मटेरियलाइज करतील आणि मार्केटमध्ये पुन्हा हालचाल येऊन मार्केटमधलं चयापचय वाढेल. हे या सगळ्या याच्या मागचा उद्देश आहे. हे यावेळेसचं जे काय रेपो रेट आहे 5.5%, हा सध्या ऑल टाईम लो आहे. याचा एक फ्लिप साईड पण आहे. हे जर का रेपो रेट जितका तुम्ही कमी कराल, तितका तुमच्या सेव्हिंग्सचे आणि एफडीचे रेट देखील कमी होत आहेत. याचा अर्थ असा की जे काय ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या सगळे भारतातले, जे प्युअरली एफडीच्या व्याजावर ज्यांनी आपलं वृद्धापकाळ किंवा उत्तरोत्तर नंतरचं आयुष्याचं उत्तरार्ध प्लॅन केलेला आहे, त्यांना त्यांच्या व्याजामध्ये भरपूर कट मिळणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं उत्पन्न घटणार आहे. याच्यामुळे एक इनडायरेक्ट पुश मिळेल त्यांना की त्यांनी याच्या म्युच्युअल फंडाकडे जाव, जे काही आर्बिट्राज फंड आहे किंवा बॅलन्स फंड आहे किंवा डेट फंड आहे, त्याच्यात पैसे इन्व्हेस्ट करावे आणि महागाईला बीट करणारा जे काही रिटर्न्स आहेत म्युच्युअल फंडाचे, त्या याच्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट करावे. म्हणजे एकूण एकूण हा प्रवास सगळा चेक अँड बॅलन्सेसच्या दृष्टीने जर का विचार केला तर उद्योजकांसाठी, तरुणांसाठी, बिझनेसमॅनसाठी स्वस्त कर्ज आहे, पण त्याच वेळेस ज्येष्ठ नागरिकांसाठी एफडीच्या रूपाने कमी व्याज मिळत असल्यामुळे थोडंसं म्हणजे नाराजीचं पण कारण काही जणांसाठी असू शकतं. हा झाला मुद्दा नंबर 1. मुद्दा नंबर 2 आहे की बँकेने इन्फ्लेशनचे आकडे जाहीर केले, जे शक्यतो 4%च्या वर इन्फ्लेशन असू नये, ते 3.7% जाहीर केलं. याच्यामुळे त्यांनी काय केलं की जो काय कॅश रिझर्व्ह रेशो आहे, कॅश रिझर्व्ह रेशो म्हणजे बँकेंना एक कंपल्सरी कॅश अमाऊंट स्वतःकडे ठेवावं लागत असती, म्हणजे ज्याच्यामुळे मार्केटमधली लिक्विडिटी कंट्रोलमध्ये असते, मार्केटमध्ये जो का पैसा खेळत असतो तो कंट्रोलमध्ये येतो, तो त्यांनी तो देखील कमी करून 3%वर आणलेला आहे. त्यामुळे मार्केटमध्ये एकूण बँकिंग सिस्टीममधनं 2.5 ट्रिलियन रुपीज हे मार्केटमध्ये मोकळे झालेले आहेत. मार्केटमध्ये पुन्हा ते फिरायला मोकळे ते पैसे इन्फ्यूज झालेले आहेत. याचा सिंपल अर्थ असा आहे की जेव्हा इन्फ्लेशन कमी असतं आणि आपल्याला ग्रोथला फ्युएल करायचं असतं, त्याचबरोबर आपल्याला आपले GDPचे आकडे हे देखील कमी वाटायला लागतात. जो काही सध्या जाहीर केलेला आकडा हा 6.5% आहे, तो आपल्या गेल्या 2-3 वर्षाच्या जे काही 7.5 to 8%च्या पेक्षा तुलनेने कमी आहे. तर अशा वेळेस GDPचे आकडे सुधारण्यासाठी लोकांच्या हातात सिस्टीममध्ये पैसा खेळता असायला पाहिजे, हे पैसा खेळता असायला पाहिजे. त्यांनी जे हे 3 उपाय जाहीर केले ते अप्लिकेबल होतात. हे सगळे एकमेकावर डिपेंडंट आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे चलनवाढ कमी म्हणून कॅश रिझर्व्ह रेशो कमी, कॅश रिझर्व्ह रेशो कमी म्हणजे मार्केटमध्ये पैसा जास्त, मार्केटमध्ये पैसा जास्त म्हणजे कर्जाचा दर कमी, कर्जाचा दर कमी म्हणजे मार्केटमधली बल्कमधली खरेदी जास्त. असे हे सगळे एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणारे उपाय आहे की ज्याच्यामुळे मार्केटमध्ये इकॉनॉमी बूस्ट होईल आणि पैसा money will exchange hands आणि त्याच्यामुळे ग्रोथ फ्युएल होईल, कन्झम्पशन फ्युएल होईल. तर या सगळ्या गोष्टींमुळे निफ्टीने खूप दिवसांनी म्हणजे साधारण 12 ते 15 ट्रेडिंग सेशन नंतर 25,000चा मार्क क्रॉस करून क्लोज झालं आहे 25,003ला, जे वीकली अप्रिशिएशन 1.02% होतं. आणि त्याच्यानंतर सेन्सेक्सने देखील 82,188चा मार्क गाठलेला आहे, जो 0.91% हा इतका आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळे हे आपल्याला भारताच्या जरी फक्त विचार केला तरी हे सगळे मॅक्रो इकॉनॉमिक मीन्स आहेत ज्याच्यामुळे रिझर्व्ह बँक मार्केटमध्ये पैसा सोडतं किंवा गरज पडली तर पैसा काढून पण घेतं, म्हणजे सक पण करतं, जेणेकरून महागाई चलनवाढ कंट्रोलमध्ये येईल. तर या सगळ्या गोष्टींमुळे आश्वासक वातावरण आहे की शेअर मार्केटमध्ये पुढच्या 2 महिन्यात तरी का होईना खूप चांगले दिवस येतील. 2 महिन्यात कर्ज लोक इन्व्हेस्टमेंट करतील, काही कन्झ्युमर बाईंग होईल आणि पुन्हा जे काही थोडंसं स्टॅग्नंट झाल्यासारखं मार्केट आहे, ज्याचं ग्रोथ प्रोजेक्शन 6.5% ऑफ the GDPला आलेलं आहे, हे पुन्हा रोल ऑन व्हायला सुरुवात होतील. तर या सगळ्या एखाद्या पॅथॉलॉजीच्या रिपोर्टसारख्या एकमेकावर इंटरडिपेंड असलेल्या मॅक्रो इकॉनॉमिक्सचे हे टर्म्स आहेत. त्यामुळे हे सध्याचं वातावरण एकदम आश्वासक आहे. हे माझं विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओसाठी जेव्हा नोटिफिकेशन येईल त्याची सोय करा. Thank you, have a nice weekend.